सीसीटीव्हीत कैद झालेला हा मारहाणीचा व्हिडिओ आहे kalyan पूर्वेतला. इथे पुन्हा एकदा परप्रांतीयांकडून मराठी कुटुंबाला मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. आपल्या 9 वर्षांच्या मुलीशी अश्लील चाळे केल्याप्रकरणी जाब विचारायला गेलेल्या मराठी कुटुंबाला उत्तम पांडे आणि त्यांच्या पत्नीकडून मारहाण केली गेली आहे. kalyan पूर्वेकडच्या भागात ही घटना घडली आहे. या प्रकरणी 46 वर्षांचा आरोपी उत्तम पांडे आणि त्याची पत्नी रीना या दोघांविरोधात पॉक्सो अंतर्गत आणि मारहाणीचा गुन्हा मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल झालाय. मारहाण झालेले पीडित मुलीचे वडील मुंबईत पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत असल्याचं सांगितलं जात आहे. जिच्यावर विनयभंग केला गेला ती लहानगी मुलगी शनिवारी 10च्या सुमारास तिच्या मैत्रिणीबरोबर खेळत होती, तेव्हा आरोपी पांडेने तिला जबरदस्तीने घरात ओढून घेतलं आणि तिच्याशी अश्लील चाळे केले. मुलीने घडलेला प्रकार घरी जाऊन आई वडिलांना सांगितला. याचा जाब पांडेला विचारण्यासाठी तिचं कुटुंब गेलं तेव्हा पांडे आणि त्याच्या पत्नीने कुटुंबाला मारहाण केल्याचा प्रकार घडला. हा मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पीडित मुलीचे वडील जखमी झाले. मुलीच्या आईने मानपाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पांडे पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. याबाबत मानपाडा पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आडिवली परिसरामध्ये राहणारे एका रागाई कॉम्प्लेक्स, रागाई बिल्डिंग इमारत आहे, त्या ठिकाणी दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी 9 वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी, अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई, आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
सर, मारहाण देखील करण्यात आली जाब विचारल्यानंतर.
हां, त्यासाठी तसे रेलिव्हंट सेक्शन्स आम्ही गुन्ह्यात लावलेले आहेत. 354 बरोबरच विनयभंगाच्या बरोबरच मारहाणीचे सुद्धा सेक्शन्स गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत.
सर, आरोपी कोण, नाव काय सर?
आरोपींचं नाव आहे उत्तम पांडे आणि रीना पांडे. त्या दोघा नवरा बायकोंच्या विरोधातच ह्या पूर्ण एका फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीच्या विरोधात अशी कंप्लेंट दिलेली आहे.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.